नमस्कार, Priyanka Kitchan Marathi या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तुम्ही सर्वांनी थंबनेलला तर पाहिलंच असेल, आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बेसन पीठ घालून घरच्यांसाठी सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट वीस मिनिटांमध्ये होणारी रेसिपी करतोय. रेसिपी खूप जास्त सिंपल आणि सोपी असल्यामुळे तुम्हाला ही रेसिपी खूप जास्त आवडणार आहे. चला मग वेळ न घालवता पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता रेसिपी सुरू करायच्या अगोदर तुम्हाला इथे मोठं मिक्सरचं भांडं लागणार आहे. या रेसिपीला आवर्जून मोठं मिक्सरचं भांडंच घ्या. आता मापाचं प्रमाण सांगायचं म्हटलं तर इथे दोन वाटी इतकं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट माप तुम्हाला या रेसिपीचं मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ मात्र कुठेसुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पण रेसिपीसाठी मोठंच भांडं मिक्सरचं घ्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे तुम्हाला एक चमचाभर इतकी हळद घालून घ्यायची आहे आणि हळद घालून घेतल्यानंतर एक चमचाभरच आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे. तेलामुळे आपण जी रेसिपी बनवतोय ती घशाखाली अजिबात अडकत नाही. त्यानंतर आपल्याला इथे चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता थोडीशी अजून टेस्ट वाढवण्यासाठी एक चमचाभर इतकी साखर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि त्यानंतर मी इथे अद्रक एक चमचाभर इतकी छान बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घातलेली आहे. आता या सर्व साहित्यामध्ये आपण दोन मोठे चमचे इथे लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाचा रस घातल्यामुळे अजूनच याला छान चव येते. त्यानंतर दोन वाटी बेसन पिठासाठी इथे मी अगदी परफेक्ट प्रमाण देते. दोन वाटी बेसन पिठासाठी मी एक वाटीभरच इथे पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे बरं का. अगदीच तुम्हाला थोडंसं घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यातून हे बॅटर छान असं काढून घेतलेलं आहे. तर तुम्हाला आता अंदाज आलाच असेल की आपण कुठली रेसिपी करतोय. तर आज आपण करतोय खमंग ढोकळा, तो पण मिक्सरच्या भांड्याचा वापर करून. तुम्ही कधी बनवलाय का हो असा पटकन झटपट होणारा वीस मिनिटांमध्ये मिक्सरच्या भांड्याचा वापर करून खमंग ढोकळा? मला नक्कीच कमेंट करून सांगा. आता आपण काय करायचं आहे, गॅस चालू करून घ्यायचा आहे. तो जो बॅटर आपण काढला होता त्याला पाच मिनटं रेस्ट करायला ठेवलं आहे. तोपर्यंत इकडे गॅस चालू करून घेतला आणि गॅसवरती पातेलं तापायला ठेवलेलं आहे. पातेलं चांगलं असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक ते दीड ग्लास आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आणि हे पाणी ना आपण जोपर्यंत खमंग ढोकळा वाफवायला ठेवत नाही ना तोपर्यंत असं पाणी छान असं खळखळून उकळी आलेलं असेल तेव्हाच ह्या ढोकळा आपल्याला त्यामध्ये ठेवायचा आहे.
असं जर केलं ना तर खमंग ढोकळा आपला व्यवस्थित असा स्पॉन्जी तयार होईल. आता इथे मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर ते घेतला तरीही चालेल. मी आता इथे वहीचं पेज घेतलेलं आहे, त्याला छान असं तेलाने ग्रीस करून घेते. आता माझ्याकडे काही दुसरं काही साहित्य नाही, त्यामुळे मी हाताने त्याला छान असं ग्रीस करून घेते. बघू शकता खाली वहीच्या पेजला आणि कुकरच्या डब्याला सगळीकडे काही तेल असं मस्त लावून घेतलेलं आहे. आता हे पाच मिनिटासाठी जे बॅटर आपण रेस्ट करायला ठेवलं होतं आता ते त्याच्यावरचं झाकण काढून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला इथे एक इनोची पुडी घालायची आहे. आता इथे मी ऑरेंज कलरचा इनो घेतलेला आहे. तुम्ही हिरवा किंवा पिवळा कुठलाही इनो घेतला तरीही ते चालेल. आता इनो टाकून घेतल्यानंतर थोडंसं त्यावरती पाणी टाकायचं आणि बघा मस्त असे फेस यायला लागतं. आणि ही प्रोसेस लगेच करायची आहे बरं का. अगोदर तर आपण इथे पाणी वाफवायला ठेवलेलं आहे, त्यानंतर कुकरच्या डब्याला सुद्धा तेलाने ग्रीस करून घेतले आणि इकडे सुद्धा इनो टाकून छान असं पटकन फेटून घ्यायचं. म्हणजे ही प्रोसेस लगेच केली ना तर आपल्या ढोकळ्याला छान अशी जाळी पडते. तर पहा अगदी व्हिडिओमध्ये दाखवतीये, अगदी त्या पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे. तर पहा अगोदर बॅटर किती होतं आणि हे बॅटर असं हलवल्यानंतर दुपटीने फुलून येतं. तर चला आता आपण याला पटकन कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेऊया. आता हे जे बॅटर आहे कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेतल्यानंतर लगेचच त्याला दोन तीन वेळेस असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी ढोकळ्याला आपला जाळी पडते. आता इकडे जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे त्या पाण्याला. ग्लासमध्ये पाणी टाकून घेतल्यानंतर आपण एक स्टँड ठेवलं होतं खाली ढोकळ्यासाठी. त्यानंतर कुकरचा डब्बा त्या स्टँडवरती ठेवला आणि एक वीस मिनिटे साधारण याला वाफवून घेऊया. वीस मिनिटे ढोकळा अजिबात उघडून नाही बघायचा आहे. वीस मिनिटे आपण हाय टू मीडियम या स्टेजला वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इकडे ढोकळ्यासाठी जशी मार्केटमध्ये चटणी आपल्याला ढोकळ्यासोबत आंबट गोड तिखट चटणी दिली जाते त्या प्रकारची चटणी इथे आपण बनवतोय. चटणी बनवण्यासाठी एक दोन चमचे चिंच गरम पाण्यामध्ये पाच मिनिटे भिजत ठेवली होती. आता पाच मिनिटे झालेली आहेत आणि चिंच छान अशी भिजलेली आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने याचा सगळा गर जो असतो चिंचेचा तो सगळा काही काढून घ्यायचा आहे. तर पहा व्हिडिओमध्ये अगदी दाखवतीये त्या पद्धतीने ही चटणी तुम्हाला तयार करायची आहे. चटणी बनवायला अगदी सोपी आहे. तर बघू शकता चिंचेचा आतमधला सगळा गर काही काढून घेतलेला आहे. आता ना तो गर काढून घेतलेला आहे, हवं तर तुम्ही असा सुद्धा यूज करू शकता, पण याला मी गाळणीने छान असं गाळून घेणार आहे. तर बघू शकता इथे आपलं चिंचेचं पाणी गाळून तयार झालेलं आहे. आता याला आपण एक थोडा वेळ साईडला करून ठेवूया. लगेच दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घ्यायची आहे. एक चमचाभर इतकी मी कॉर्नफ्लॉवर टाकून याची स्लरी तयार करून घेणार आहे. आता इथे मी कॉर्नफ्लॉवर मक्याचं वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर इथे तुम्ही पर्याय म्हणून तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर बघू शकताय आता इथे मी एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर टाकून घेते.
आता इथे मी एक चमचाभर इतकं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवरसाठी इथे मी दोन चमचे पाणी वापरलेलं आहे आणि याची छान अशी स्लरी तयार करून घेते. ही स्लरी आपल्याला नंतर कुठे वापरायची आहे हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगते. त्या अगोदर तुम्हा सर्वांना माझं एक निवेदन आहे. हा आपला रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला सुद्धा समजेल की माझ्या रेसिपीचे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. सोबत जर तुम्ही आपलं Priyanka Kitchan Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे माझी पुढची कुठली नवीन येणारी जी रेसिपी आहे त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चिंचेच्या पाणीप्रमाणे आपल्याला ही कॉर्नफ्लॉवरची स्लरीसुद्धा साईडला करून ठेवायची आहे. आता हे दोन्ही कुठे वापरायचे हे पण व्हिडिओमध्ये सांगते, त्यामुळे म्हणतीये व्हिडिओ अगदी कुठेसुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आता आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे आणि पातेल्यामध्ये आपल्याला दोन कप इतकं पाणी घालायचं आहे. आता दोन कप पाण्यासाठी आपल्याला एक कप भरूनच साखर लागणार आहे. आता साखर टाकून घेतल्यानंतर आपण जे चिंचेचं पाणी साईडला करून ठेवलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला आता छान एकदा दोनदा चमच्याने हलवून आता डायरेक्ट आपल्याला गॅसवरती हे पातेलं ठेवून द्यायचं आहे. रेसिपी अगदी सविस्तर सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होईल अगोदरच सांगतेय, त्यासाठी व्हिडिओ मात्र कुठेसुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. रेसिपी खूप जास्त खास आणि इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे रेसिपीला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करा नवीन चॅनलवरती ज्यांनी कोणी पहिल्यांदा पाहत असाल त्यांनी. आता गॅसवरती पातेलं ठेवून साधारण याला पाच मिनिटे छान अशी उकळी काढून घेतलेली आहे, बघू शकताय. आता यामध्ये आपण काही साहित्य घालून घेणार आहोत. साहित्य काही जास्त नाही, अगदी थोडंसंच मोजकंच आहे. एकदम कमी साहित्यामध्ये ही चटणी झटपट वीस मिनिटांमध्ये बनून तयार होते. तर आता यामध्ये एक चमचाभर इतकी मी चिली फ्लेक्स घातलेले आहे. चिली फ्लेक्स नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे लाल मिरची पावडरचा वापर केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता इथे आपल्याला थोडासा कलर घालायचा आहे. फूड कलर इथे मी घेतलेला आहे. तर एक साधारण चिमूटभर इतका मी हा फूड कलर घेतलेला आहे, लाल कलरचा. ऑप्शनल आहे, जरूर टाका, त्यामुळे चटणीला छान सुंदर असा कलर येतो. कलर टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ घातलेलं होतं. कुठलाही गोड पदार्थ बनवत असताना चवीपुरतं मीठ असलं ना की तो पदार्थ अजूनच खायला चविष्ट होऊन जातो, कारण मिठामुळे जी टेस्ट येते ना पदार्थाला ती कुठल्याच पदार्थाला कशामुळे येत नाही, ती मिठामुळे येते. तर आता बघू शकताय इथे कॉर्नफ्लॉवरची स्लरी जी आपण साईडला करून ठेवली होती ना ती आता एक एक चमचा करून यामध्ये टाकून छान हलवून घ्यायची आहे.
कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकताना थोडी थोडीच टाकायची, एकदमच टाकली तर त्याच्या गुठळ्यासुद्धा बनू शकतात, त्यामुळे एकदम टाकायची नाही, थोडी थोडी ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी यामध्ये टाकायची आहे. तर बघू शकता आता कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकून एक पाच ते दहा मिनिटे याला छान उकळवून घ्यायचं, म्हणजे उकळल्यामुळे याचा घट्टपणा तयार होईल. कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकल्यामुळे ही चटणी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम अशी ही चटणी तयार होईल. तर बघू शकताय किती मस्त सुरेख कलर आलेला आहे. ज्या वेळेला बाहेर तुम्ही ढोकळा, कचोरी, समोसा असं काही खायला जाता ना चटरपटर, त्यावेळेला तुम्हाला त्यासोबत अशी चटपटीत आंबट गोड तिखट चटणी दिली जाते, बरोबर ना? अगदी दिसायला मार्केटसारखीच दिसतीये की नाही? मग बाहेरचं काही विकत आणण्यापेक्षा घरीच असं मस्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ढोकळ्यासोबत कचोरी, समोसा जेव्हा आपण घरी बनवतो त्यासोबत अशी मस्त चटपटीत आंबट गोड तिखट चटणी बनवायची, एक नंबर चव देते. वीस मिनिटात चटणी बनवून झालेली आहे आणि वीस मिनिटानंतर आपण चेक करूया तर ढोकळासुद्धा अगदी परफेक्ट आपला वाफवलेला आहे. बघू शकताय मस्त अशी जाळी सुटलेली आहे ढोकळ्याला. आता चाकूने मी चेक करून सुद्धा दाखवते. अगदी चाकूला जर हे बेसन पीठ चिटकून नाही आलं तर म्हणायचं अगदी परफेक्ट आपला ढोकळा असा शिजलेला आहे. तर बघू शकताय आता ढोकळा काढते वेळेस माझ्याकडनं व्हिडिओची क्लिप घ्यायची विसरली, त्यामुळे डायरेक्टली ढोकळा काढल्यानंतर तुम्हाला ढोकळा कट करून दाखवत आहे. मला वाटलं व्हिडिओ शूट होत आहेत, पण माझ्याकडनं व्हिडिओच्या ऐवजी फोटो शूट झाले, त्यामुळे व्हिडिओची क्लिप काय माझ्याकडनं ती शूट झाली नाही. तर अगदी परफेक्ट हा ढोकळा आपला शिजलेला आहे. बघू शकताय किती स्पॉन्जी झालेला आहे. आता ढोकळ्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. फोडणीसाठी तेलामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बराचसा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान असा तडतडल्यानंतर पाच ते सहा मी हिरव्या मिरच्या छान बारीक चाकूने मधोमध कट करून घेतल्या होत्या, त्यासुद्धा यामध्ये टाकलेल्या आहेत. आता तुम्हाला ढोकळा कितपत गोड आवडतो ना त्यानुसारच इथे तुम्हाला साखरेचा वापर करायचा आहे, कारण मी कमी गोड ढोकळा करणार आहे, कारण मी अगोदरच ऑलरेडी बेसन पिठामध्ये साखरसुद्धा वापरलेली होती, त्यामुळे इथे मी साखरेचं प्रमाण थोडं कमी केलेलं आहे. हवं तर तुम्ही त्यामध्ये साखर नाही घातली तर इथे साखरेचं प्रमाण जास्त केलं तरीसुद्धा चालेल. इथे फक्त दोन चमचे मी इथे साखर घातलेली आहे. साखर घालून घेतल्यानंतर आता छान पाणी टाकून याला छान दोन ते तीन मिनिटे आपण असंच कमी गॅसवरती शिजू देणार आहोत. म्हणजे छान आपला ढोकळ्यामध्ये हा फोडणीचा तडका छान बसला जाईल आणि आपला ढोकळा असा खायला असा घशामध्ये अडकणार नाही.
परफेक्ट फोडणी तयार केली तर ढोकळा घशामध्ये अजिबात अडकत नाही. तर बघू शकता फोडणी चांगली दोन तीन मिनटे मी छान कमी गॅसवरती शिजू दिली होती. त्यानंतरच इथे ढोकळ्यावरती छान अशी फोडणी टाकून घेत आहे. आता फोडणी टाकते वेळेस थोडेसे हे ढोकळ्याचे जे पीसेस आहेत ते सुद्धा साईडला करून ठेवायचे, म्हणजे ही फोडणी आतपर्यंत ढोकळ्यामध्ये मुरली जाईल. ज्या वेळेस आपली ही फोडणी ढोकळ्यामध्ये आतपर्यंत मुरली जाते ना तर तो ढोकळा अजिबात घशाखाली अडकत नाही. आणि हा ढोकळा तुम्ही हवं तर तिखट चटणीसोबत सुद्धा एन्जॉय करू शकता किंवा मग मी दाखवलेली जी रेसिपी आहे आंबट गोड तिखट तर त्या पद्धतीने सुद्धा चटणी करून ती सुद्धा ढोकळ्यासोबत एन्जॉय करू शकता. तुम्हाला जशी चटणी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही चटणी बनवा आणि ढोकळ्यासोबत एन्जॉय करा. तुम्हाला माझी चटणीची रेसिपी जास्त आवडली की ढोकळ्याची नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला मी भेटते तुम्हाला एका पुढच्या छान चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मंडळी मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. आणि रेसिपी जरा जरी आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा रेसिपीसाठी. आणि जे लोक पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेल आयकन प्रेस केलं तर पुढची माझी कुठली नवीन येणारी जी रेसिपी आहे त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला भेटते पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.